संजय पाटील कुस्ती चालू झालेली सिकंदर शेख मी अनेक बार सांगितलेला आहे सोलापूर जिल्ह्यातला मोहरचा पैलवान संपूर्ण हिंदुस्थान गाजवणारा पैलवान सिकंदर शेख पंजाब हरियाणा दिल्ली गाजवली सिकंदरने <laughs> खऱ्या अर्थानं दिसत अण्णाने यार पण एखाद्या पैलवान घडत असताना आम्हाला एखाद्या पिक्चरला दिसतो पडद्यासमोर पण डायरेक्टर कोणाला दिसत नाही डायरेक्टरची भूमिका म्हणजे वस्तादाची भूमिका असते पैलवान घडत असताना वस्तादाचं फार मोठं योगदान असतं वस्तादाचा लय मार खावा लागतो आज अण्णा इथं आहेत योगेश बाबा आहेत संदीप बापू आहेत लय लाट्या काट्या खाल्ल्या म्हणून आज इथपर्यंत पोहोचले जर वास्ताच ऐकलं नसतं मार खाल्ला नसता तर इथपर्यंत आला असता का खऱ्या कुस्ती क्षेत्रात गुरु महत्वाचा असतो आज उत्तम पाटील सर सरांसारखं गुरु अण्णांना लाभल हो आणि सिकंदर क्रमांक आणि कब्जा घेतलेला आहे सिकंदरने माझी सर्वांना हात जोडून विनंती पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा बजरंगबली हनुमान सगळ्यांनी एक वेळ मोठ्याने बजरंगबलीचा हात वरती करून जयघोष आहे हात वरती करा बोल बजरंगबली की बोल बजरंगा की माता की यासाठी केला होता टास ठाकूर साहेब तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का खऱ्या अर्थानं हे कोणालाही शक्य होत नाही आणि अण्णाने सांगितलं या रायगड भागामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीचा एवढा मोठा कोल नाही आमच्या पुण्याकड खाली सोलापूरकड पैलवानाची संख्या जास्त आहे पण या भागात खऱ्या अर्थानं परिसर ठाकूर साहेबांना त्यांच्यावर अध्यक्षपदाची धुरास ठेवली धुरा सोपवली आणि कुस्तीसाठी व्यासपीठ निर्माण केलं खरे आता आतापर्यंत कुस्ती खेळणं घरात पैलवान सांभाळणं घराण्याचं अस्तित्व असेल गावाचं नाव असेल म्हणून पैलवान सांभाळला जात होता एवढ्या मोठ्या प्रेक्षकांना माझ्या हात जोडून विनंती आहे आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्तीकडे पाहिलं तर काय मोग ठरवलं तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं ही शिकवते ती लाल माती कुस्ती करा पैलुवा पंच दोन्ही पैलूला सवय आहे कुस्ती खेळ आहे ते खिलाडूवर तिने स्वीकारायचं असतं कुस्ती करा तज्ज्ञ पंचायत तिथं निपाक्षीपतीपणाचा निर्णय देणारी पंचायत आणि पैलवाने कब्जा नाही अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्री रंग इथं चात पात काही पाहिलं जात नाही कोई राम बोलो कोई रहीम बोलो एक चक पुष्टी मैदान पार पडल्या